तुम्हाला वाटतं का एखादा मासा एवढा महत्त्वाचा असू शकतो की एखाद्या देशाच्या लष्कराला 17 युद्धनौका, हेलिकॉप्टर्स आणि स्थानिक पथकं तैनात करावे लागतील? हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. बांगलादेशने आपल्या राष्ट्रीय माशाचं रक्षण करण्यासाठी म्हणजे हिल्सा मासा वाचवण्यासाठी हे पाऊल उचललं. 17 युद्धनौका, हेलिकॉप्टर्स आणि स्थानिक पथकं समुद्रात गस्त घालत आहे. पण यामागचं कारण काय असेल हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी कोमल ठोंबरे, स्वागत करते तुमचं Baimanus मध्ये. बांगलादेशने आपल्या राष्ट्रीय माशाचं म्हणजे हिल्सा माशाचं रक्षण करण्यासाठी तब्बल 17 युद्धनौका आणि हेलिकॉप्टर समुद्रात गस्तीसाठी पाठवले आहेत. हे ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण यामागचं कारण म्हणजे निसर्गाचं रक्षण आणि हिल्सा माशाचं भविष्य सुरक्षित करणं. हिल्सा हा बांगलादेशचा राष्ट्रीय मासा आहे. तो फक्त चविष्ट नाही तर हजारो मासेमाऱ्यांच्या पोटापाण्याचं साधनही आहे. दरवर्षी हिल्सा मासे समुद्रातून नद्यांकडे अंडी घालण्यासाठी जातात, पण जर या काळात त्यांची अति मासेमारी झाली तर पुढच्या वर्षी त्यांची संख्या कमी होऊ शकते. म्हणूनच बांगलादेश सरकारनं 4 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर या काळात हिल्सा पकडण्यावर पूर्णपणे बंदी घातली आहे. आता ही बंदी पाळली जाते का नाही हे बघण्यासाठी सरकारनं थेट लष्कराला कामाला लावलं आहे. 17 युद्धनौका, हेलिकॉप्टर्स आणि स्थानिक पथकं संपूर्ण बंगालच्या उपसागरात गस्त घालत आहे. सरकारचं उद्दिष्ट एकच आहे की या काळात कोणीही बेकायदेशीररित्या हिल्सा पकडू नये. बंदीमुळे अनेक मासेमारांच्या उपजीविकेचा आधार राहिलेला नाही. सरकारनं त्यांना मदत म्हणून 25 किलो तांदूळ देण्याचा निर्णय घेतला आहे. पण अनेक मासेमारांचं म्हणणं आहे हे 3 आठवड्याचं पोट भरायला पुरेसं नाही. हिल्सा मासा केवळ बांगलादेशातच नाही तर भारताच्या पश्चिम बंगाल भागातही खूप लोकप्रिय आहे. म्हणूनच काही भारतीय मासेमार हिल्सा पकडण्यासाठी सीमेजवळील समुद्रात जातात आणि त्यामुळे काही देशांमध्ये कधी कधी तणाव निर्माण होतो. यावर्षी बांगलादेशनं गस्त वाढवली आहे, म्हणून ही परिस्थिती अजून संवेदनशील झाली आहे. पर्यावरण तज्ज्ञ म्हणतात हा निर्णय योग्य आहे. हिल्साच्या प्रजनन काळात विश्रांती दिली पाहिजे तर पुढच्या हंगामात मासे अधिक प्रमाणात मिळतील. काही लोक मात्र म्हणतात मासेमारांना पर्यायी रोजगार न देता बंदी घालणं अन्यायकारक आहे. पण काहींचं मत आहे की देशाचं प्रतीक असलेल्या माशाचं रक्षण करायचं असेल तर असे कठोर निर्णय घ्यावेच लागतात. आता येत्या काही आठवड्यात या मोहिमेचा परिणाम दिसून येईलच. तुम्हाला काय वाटतं, हिल्सा वाचवण्यासाठी लष्कर तैनात करणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.